नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Rukmini's Artमध्ये. मोत्यांच्या वस्तूंचे भाग एक आणि दोन मी हे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केले होते. तर त्यामध्ये कमेंट आले होते की देवाच्या समोरची रांगोळी पावलं ही कशी बनवायची त्याचे व्हिडिओ तुम्ही आम्हाला नक्की पाठवा. तर एक एक करून मी आता व्हिडिओ पोस्ट करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवासमोरची हे मोत्यांची श्रीयंत्र रांगोळी आहे, ही रांगोळी कशी बनवायची हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी आधी याचे साहित्य काय लागते ते बघून घेऊया. मोत्याची जी रांगोळी बनवणार आहोत आपण, तर तिच्यासाठी लागणारं साहित्य पाच नंबरचे पांढरे मोती आणि पाच नंबरचे हे नारंगी कलरचे मोती. या जागी तुम्ही दुसराही कलर घेता, जसे की लाल किंवा गुलाबीमध्ये. तर मी इथे केशरी रंग घेत आहे. तंगुस रील सुई तसेच कट करण्यासाठी कटर किंवा कात्री तुम्ही वापरू शकता. रांगोळी कशी करायची ते आपण पाहूया. आधी सुईमध्ये तंगूस ओवून घ्यायचा आहे. मी इथे ओवून घेतला आहे. तंगूसला इथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. दोन वेळा गाठ मारून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला सहा केशरी मणी ओवून घ्यायचे आहेत. हे सहा मणी ओवून घेतल्यानंतर सगळ्यात जो सुरुवातीचा मणी आपण ओवला होता त्यातून आपल्याला सुई ओवून घ्यायची आहे. ही अशा प्रकारे याचा गोल तयार होईल. पांढरे मणी पाच घ्यायचे आहे ओवून. आता सुरुवातीला आपण सहा मण्यांचा हा गोल करून घेतला. हा झाला पहिला राऊंड. हा आपण दुसरा राऊंड करतो आहोत. तर येथे पाच पांढरे मणी ओवून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला केशरी रंगाच्या मण्यांमधून ही सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे अशा प्रकारे सुई येथे पांढऱ्या मण्यातून बाहेर काढायची आहे. त्यानंतर चार पांढरे मणी ओवून घ्यायचे. एक, दोन, तीन, चार. परत ऑरेंज कलरच्या मण्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे असे असे पूर्ण हे सहा जे ऑरेंज मणी आहे त्यांना असे व्हाईट मण्यांचे राऊंड करून घ्यायचे आहे. सुरुवातीला पाच पांढरे मणी ओवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला चार चार मणी करत पांढरे मोती ओवून आपल्याला हे पूर्ण करायचे आहे. तर लास्ट जेव्हा मण्याच्या इथे राऊंड करायला येतो तेव्हा आपल्याला हे तीन पांढरे मणी ओवूनच करायचं आहे. आता सुई पुन्हा आपल्याला ह्या राऊंड पर्यंत आणायची आहे. तर येथे मण्यातून हा धागा ओवून घेते. आता हा मी केशरी मण्यातून बाहेर काढलेला आहे. पुन्हा चार पांढरे मणी ओवायचे आहेत. पांढऱ्या मण्यातून ओवून घ्यायचं आहे. झाले आपल्या तीन पाकळ्या. सेकंड राऊंड मधले तीन पाकळ्या झाल्या. अशा सहा पाकळ्या करायच्या आहेत. आता सहाव्या पाकळीसाठी आता इथे तीन मणी ऑलरेडी आहेत, व्हाईट, ऑरेंज, व्हाईट, पांढरा, केशरी, पांढरा. तर आपल्याला तीनच पांढरे मणी येथे ओवायचे आहे. तेव्हा ही शेवटची पाकळी जी आहे ती तयार होते. दुसऱ्या राऊंड मधील शेवटची पाकळी ही आपली तयार होते.
तीन मणी ओवले, पुन्हा पांढऱ्या मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत केशरी आणि व्हाईट मण्यातून हा धागा पुढे काढून घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे हा झाला आपला दुसरा राऊंड. आता हा आपला षटकोन तयार झालेला आहे. तर या षटकोनामध्ये हे जे मधले दोन पांढरे मणी आहेत, म्हणजे हे तीन असे दिसतात, हे जे मधले दोन पांढरे मणी या ठिकाणी आपल्याला व्हाईट मणी लावायचे आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा केशरी मणी घ्यायचे आहे, असे अल्टरनेट घ्यायचं आहे, एका आड एक. तर ते कसं करायचं ते पाहूया. धागा मी येथे सुईद्वारे मण्यातून ओवून इथे बाहेर काढलेला आहे. पांढरे मणी चार ओवून घेऊया, एक दोन तीन चार, हे चार मणी ओवून घ्यायचे आणि जे येथे दुसरा मणी आहे व्हाईट त्याच्यातून ही सुई बाहेर काढून घ्यायची आहे. तर हा आता आपण तिसरा राऊंड करत आहोत अशा प्रकारे. आता पुढच्या वेळेस आपल्याला या ठिकाणी तीन केशरी मणी घ्यायचे आहेत, एक दोन तीन आणि एक व्हाईट मोती. आता येथे आपल्याला हे जे को मणी आहे कोनवाला, तर ह्यातून ही सुई बाहेर काढून घ्यायची आहे, हे अशा प्रकारे. आता पुन्हा धागा हा इकडून इथपर्यंत आणायचा आहे आपल्याला. आता हा धागा थोडासाच राहिला आहे, तर जॉईंट कसा करायचा तेही दाखवते या ठिकाणी. तर इथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. गाठ मारून घेतल्यानंतर हा धागा पुढे मण्यांमध्ये ओवून टाकायचा आहे आणि कट करायचा आहे. गाठ मारलेली दिसणारही नाही आणि पटकन सुटणारही नाही. आता दुसरा धागा पण जॉईंट करताना आपल्याला सुरुवातीला आतल्या मण्यातून हे सुई ओवून घ्यायची. ओवून घेतल्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला हे हवी आहे त्या मण्यांपर्यंत आपण ही सुई ओवून घेऊया. तर मी येथे काय केले आहे, व्हाईट मण्यापर्यंत हा धागा ओवून घेतला आहे. सुरुवातीला आपण पांढरे मोती ओवून घेतले, नंतर केशरी रंगाचे मोती ओवून घेतले. आता परत आपल्याला पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. तर मणी ओवताना आपल्याला इथे पांढरे तीन मणी ओवून घ्यायचे आहे आणि इथे परत हे जे पांढरे मणी आहे तर त्या पांढऱ्यामध्ये हे ओवायचे आहे. म्हणजे आपल्याला साईडला एक पांढरा मोती सोडून द्यायचा आहे, त्याच्या पुढच्या पांढऱ्या मण्यामध्ये हा धागा ओवून घ्यायचा आहे. आता धागा पुढच्या मण्यांपर्यंत ओवून घेते, जेथे आपल्याला पाकळी करायची आहे तिथे. आता जो सिंगल मणी सोडला होता आपण त्यातून मी सुई बाहेर काढून घेते. आता आपल्याला एक पांढरा मणी, त्यानंतर तीन केशरी रंगाचे मणी ओवून घ्यायचे आहे असे, आणि या पांढऱ्या मण्यातून आपण हा धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. सहा मण्यांची पाकळी होईल असं बघूनच आपल्याला त्या मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. बऱ्याचदा करताना कन्फ्यूज होतं, तर लक्षात ठेवा. आता आपण चार मणी येथे ओवले, एक दोन तीन चार, त्याच्यानंतर पाच सहा, म्हणजे दोन मण्यांमध्ये आपल्याला हा धागा ओवून घ्यायचा असतो. पाच मण्यांची पाकळी असेल तर त्यावेळेस ते मणी ओवून त्याप्रमाणे मोतीमध्ये आपण धागा ओवून घ्यायचा आहे. आता बऱ्याचदा हे मण्यांमधून असं फिरवून घ्यावे लागतं आपल्याला, तर ते होऊ नये त्यासाठी बघायचं. तर आता येथे मी पांढऱ्या मण्यातून सुरुवातीला हा धागा ओवून घेते. आता इथे किती मणी राहिले, दोन, म्हणजे एकदा एक मणी ओवून मग मणी ओवायचे आहे, नंतर पुढे दोन मणी घ्यायचे आहेत आणि व्हाईट मोती ओवायचे आहे. जेव्हा केशरी येईल तेव्हा आपल्याला सिंगलच व्हाईट मो-, मोतीमधून धागा काढून घ्यायचा आहे. जेव्हा आपण व्हाईट मोती ओवू त्यावेळेस दोन व्हाईट मोतींमधून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता व्हाईट मोती दोन आहेत इथे, त्यामुळे आपल्याला व्हाईट मोतीच या ठिकाणी ओवायचे आहे. म्हणजे सिंगल पांढरा मोती येतो तेव्हा आपल्याला केशरी रंगाचे मणी ओवायचे आहेत. तर आता ह्या ठिकाणी आपल्याला एक दोन तीन तीन पांढरे मोती आहेत, अजून तीन पांढरे मोती ओवून पाकळी करून घ्यायची आहे. हे असे. आता आपल्याला सुई येथपर्यंत मण्यातून बाहेर काढून घ्यायची आहे. जर तुम्ही चार नंबरच्या मोत्यांमध्ये काम करत असाल आणि तेथे ते जाड तंगूस वापरला तर दुसरा राऊंड मण्यांमधून घेताना आपल्याला ओवायचा त्रास खूप होतो. आता जेव्हा आपण शेवटची पाकळी करत असतो त्यावेळेस लक्षात ठेवायचे नेहमी एक मणी कमी घेतला जातो. जसे आपल्याला या ठिकाणी चार मणी, ज्यावेळेस ऑरेंज राऊंड यायचा त्यावेळेस एक पांढरा मणी, त्यानंतर तीन केशरी मणी असं ओवलं जायचं. परत व्हाईट मण्यांमध्ये सुद्धा आपल्याला चार मणी ओवून घ्यावे लागायचे, एक मणी कमी घ्यायचा. म्हणजेच आता ह्या शेवटच्या पाकळीसाठी आपल्याला तीन केशरी मणी ओवून घ्यायचे आहे आणि पाकळी पूर्ण करायची आहे. हे आपले मोत्याचे तीन राऊंड आपले ओवून तयार झालेले आहेत. मी आता व्हाईट मोत्यांमधून हा धागा काढून घेते. आता इथे दिसताना कसं दिसतंय षटकोनमध्ये दोन केशरी, दोन पांढरे, दोन केशरी. मी येथे आता केशरी मण्यातून सुद्धा धागा काढून घेतलेला आहे. जो चौथा राऊंड आहे तो काळजीपूर्वक बघा, केशरी रंगाच्या मण्यापाशी केशरी रंगच आला पाहिजे, म्हणून केशरी रंगाचा एक मणी ओवणे, त्यानंतर तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे आणि सहा मण्यांची पाकळी होऊन अशाच ठिकाणी हे आपल्याला ओवायचं आहे. तर हे जे पांढरे दोन मो-, मोती आहेत त्याच्या एकच मोतीमध्ये हे आपल्याला सुई ओवून घ्यायची आहे. ह्यास आता केशरी मण्यातून सुद्धा मी सुई ओवून घेते. येथून आपल्याला जो केशरी मणी आहे त्यातून आपल्याला हा धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आता पुन्हा केशरी मणी, पांढरे तीन मणी आणि पुन्हा पाकळी होईल असं आपल्याला मणी ओवून घ्यायचं आहे. पांढरा एक मोती प्लस केशरी मोती. आता हे दिसताना कसं दिसते बघा, दोन एक दोन. ठीक आहे. आता थोडा धागा मी इथे पुढे ओवून घेतला आहे आणि हा केशरी मण्यांमधून मी बाहेर काढत आहे. आता परत आपल्याला एक केशरी मणी आणि तीन पांढरे मोती. चौथ्या राऊंडला आपल्याला एक केशरी मणी, तीन पांढरे मोती. केशरी रंगाच्या मोतीपाशीच आपल्याला त्याच कलरचा मोती आलेला पाहिजे, ते बघूनच व्यवस्थित आपण ओवून घ्यायचं आहे चौथ्या राऊंडमध्ये. आता शेवटची करताना येथे मी ऑरेंज कलरच्या मध्ये हा तंगूस ओवून घेतलेला आहे. ऑरेंजच्या शेजारी ऑरेंज म्हणजे केशरीच्या शेजारी केशरीच पाहिजे, म्हणून केशरी मणी आधी एक ओवून घ्यायचा.
त्यानंतर आपल्याला आता इथे पाकळीसाठी एक दोन तीन चार म्हणजे अजून दोन पांढरे मणी ओवायचे आहेत. आपली पाकळी आहे तर ऑरेंज कलर आधीच एक ओवून घेतला, त्यानंतर दोन पांढरे मोती ओवून घेतले आणि पांढऱ्या मोतीमध्ये सुई ओवून घेते. हे अशा पुन्हा ऑरेंज कलरच्या मोतीमध्ये आपल्याला हा धागा ओवून घ्यायचा आहे. तीन व्हाईट मोती ओवायचे आहे, तीन, आणि ऑरेंज मण्यामधून धागा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता इथे एक दोन तीन चार पाच सहा हे असे सहा मणी आहेत, तर आपल्याला साईडचे दोन्ही मणी सोडून इथे पाकळी करायची आहे. चार मणी ओवून घेतले, धागा पुन्हा इथून बाहेर काढून घेतला. हे असं ह्या दोन मोत्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. पांढरा मोती आणि एक केशरी मोती असा आपल्याला ओवून घ्यायचा आहे. आता केशरी मणी सोडून व्हाईट मोतीमधून आपल्याला हा धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आता तिन्ही मोत्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. हे तीन मोत्यांमधून काढला. आता परत नेक्स्ट मोतीमधून आपल्याला हा धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. सेम जसे इथे सहा पाकळी करून वरती दोन मणी आपण ओवून घेतले होते तसंच हे करायचं आहे. आता हा त्रिकोण करून घेतल्यानंतर पुढे आपल्याला हा धागा असे ओवून घ्यायचा आहे. हे ओवून घेतल्यानंतर येथे आता आपल्याला ऑरेंज धाग्यामधून धागा काढून घ्यायचा आहे. पाकळी तयार करण्यासाठी तीन व्हाईट मोती घ्यायचे आहेत आणि ही पाकळी पूर्ण करून टाकायची आहे. हा झाला कोन तयार. तुम्ही बघू शकता हे जे पाच केशरी कलरचे मोती आहेत तर ही पाकळी बरोबर मध्यभागी येते आणि त्याच्या बाजूला ही पाकळी, म्हणजे हा त्रिकोण तयार होत आहे. केशरीचा जो मध्य आहे तसंच इथे व्हाईट मोतीचा तो म मध्य आहे. तर आता आपल्याला इथे जे आहे जसं ह्या ठिकाणी आपण हे त्रिकोण बनवले आहेत तसेच ह्या ठिकाणी आपल्याला त्रिकोण बनवायचे आहेत. आधी आपल्याला काय करायचे आहे, ही पाकळी पूर्ण करून घ्यायची असते. तीन पांढरे मोती ओवून ही पाकळी पूर्ण करायची, जसे आपण इथे आता केली आहे. इथे इथपर्यंत आपला धागा आला आहे. पुन्हा दोन मण्यांमध्ये धागा ओवून घ्यायचा असं, म्हणजे एक दोन तीन, तर तिसऱ्या मण्यापर्यंत आपण धागा ओवून घेतला. पाकळी करायची आहे. तर इथे दोन मणी ऑलरेडी आहे, तर आपल्याला अजून चार पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. एक नंबरचा मोती सोडून दुसऱ्या दोन नंबरच्या मोतीमध्ये आपल्याला धागा हा दोन आणि तीन नंबरच्या मोतीमध्ये धागा ओवून घ्यायचा आहे. परत धागा पुन्हा दोन पांढऱ्या मोतीमधून ओवून या ठिकाणी पांढरा मोती आणि एक केशरी मोती असं ओवून परत केशरी मोती सोडून तीन मोत्यांमधून आपल्याला हा धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आता इथे माझा धागा संपत आलेला आहे, तो मी व्यवस्थित म्हणजे गाठ मारून इतर मोत्यांमध्ये ओवून टाकायचा. तंगूस धागा माझा हा संपला होता, तर मी इथे जॉईंट करून घेते. जेथे आपल्याला सुरुवात करायची आहे त्याचे दोन मणी अलीकडे आपल्याला हा धागा आधी ओवून घ्यायचा आहे. आता मला इथे मणी ओवून घ्यायचे आहेत म्हणून मी खालूनच इथून तंगूस हा ओवून घेतला आहे. आता मागे दाखवल्याप्रमाणे आपल्याला येथे तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत आणि पुन्हा केशरी कलरच्या मण्यांमध्ये धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आता पुन्हा आपण या मण्यापाशी हे धागा काढून घेऊया. आता हे कसे बनवायचे ते तर तुम्ही बघितले आहे, असेच मी पुढचे ह्या भागाचेही करून घेते. आता इथे हे शेवटचे दोनच त्रिकोण आपले राहिले आहेत, बाकीचे मी इथे करून घेतले आहे. मोत्याची ह्या रांगोळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि पुढील नोटिफिकेशन पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.